जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांचा अक्षरशः सुळसुळाट झालाय. बिबट्यांनी हैदोस घातलाय. वन विभाग या संदर्भामध्ये तुटपुंजी उपाययोजना करतं, परंतु प्रत्यक्षात अंमलबजावणी काय होत नाही. हिवरे तर्फे नारायणगाव हे बिबट्याचं हॉटस्पॉट झालेलं आहे. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी यांचं एक कुत्रं बिबट्याने पळवून नेलं. इथे पिंजरा पण आहे, सॉरी या ठिकाणी कॅमेरा पण आहे. या कॅमेऱ्यामध्ये हे सगळं C C T V footage म्हणजे बिबट्या कैद झालेला आहे. ठीक आहे, आता त्यांनी त्यांच्या स्वतःच्या संरक्षणासाठी कॅमेरे बसवले आहेत, परंतु बिबट्या जर असा एवढा वस्तीमध्ये येत असेल, इथं लहान लहान मुलं आहेत, एखाद्या बाळावर हल्ला केला तर काय करणारे वनकर्मचारी, वन अधिकारी, वन विभाग, शासन? भरपाई देणार माणूस मेल्यावर? अहो तुमच्या पैशाचं काय करायचं हो? माणसाचा जीव महत्त्वाचा आहे. तालुक्याचे आमदार शरद सोनवणे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आपण सगळे म्हणतायत बिबट्याचा बंदोबस्त करू, नसबंदी करू, बिबटमुक्त तालुका करू, काय होत नाही. लोकांचा आता विश्वास देखील तुमच्यावरचा उडत चाललेला आहे. अर्थात तुम्ही जे म्हणाले होते ते अवास्तव बोलले होते, वास्तव नव्हते. जे शक्य नाही ते शक्य नव्हतं. आता ज्यांच्या घरी बिबट्याने पाळीव कुत कुत्र्यावर हल्ला केला तर ताई आपल्यासोबत आहे. ताई, काय नेमकं घडलं आणि तुमचं नाव काय?
माझं नाव सौ मंगल शंकर शिंदे. अ, पहाटे दोन अठ्ठेचाळीसला अ, कुत्र्याचा ओरडण्याचा आवाज आला. ते आपल्या दरवाज्यात बसलेलं होतं आणि अ, त्यांनी कॅच केलं. कॅमेरे असल्यामुळे आम्हाला बघता आलं. नंतर बाहेर यायची हिंमत नाही आणि अ, इथं काकडा पण चालू झालाय आज. आता पहाटे चारला किंवा तीनला दोनला हे जर असं इथं जर फिरणं आहे तर अ, म्हणजे संरक्षणाची, आमच्या सगळ्या सुरक्षतेची काळजी तर घेणं गरजेचं आहे. इथल्या स्थानिक जे आपले आहेत.
तुम्हाला कसं कळालं की बिबट्याने हल्ला केला कुत्र्यावर?
कॅमेरा आहे ना आपल्याकडे. कॅम नाही नाही, आवाज आला ना कुत्र्याचा, जोराचा आवाज आला, पण आमची हिंमत नाही झाली ना बाहेर यायची.
सकाळी उठल्यावर कळलं? मग कॅमेऱ्यात पाहिलं?
कॅमेऱ्यात पाहिलं आम्ही. आणि विषय असा की आठ दिवसापूर्वी आमचा एक जुना कुत्रा होता, त्याला थोडं दिसत वगैरे नव्हतं, त्यालाही उचलून नेलंय. आठवडा झालाय. कॅमेरे आम्ही रात्री बघायला गेलो का तिकडे फिरतायत. म्हणजे अ, इथं त्याचं वास्तव्य आहे. नवरात्रामध्ये आमच्या देवीचा उत्सव होता, तिथेही इथं शेतामध्ये पळताना पाहिला. पण आता काय, काल पण तिकडं नंदाराम भोरे यांच्या घरी पण आक्रमण केलं होतं त्यांच्या मिसेसवर.
हो, त्या बाईंवर हल्ला करायचा प्रयत्न झाला.
हो, त्यांच्यावर पण हल्ला करायचा प्रयत्न झाला. आता हे झाले मध्यरात्री, त्यामुळे आम्ही दरवाजा उघडला नाही, पण कॅमेऱ्यात पाहिले आम्ही, सगळे फुटेज घेतले आणि आपले पाठवलेत. आमची इच्छा आहे की जरा थोडं सुरक्षेच्या दृष्टीने बिबट्यांचा बंदोबस्त करावा.
तालुक्याचे आमदार कोणी माहिती आहे?
<coughs> शरद सोनवणे.
काय त्यांच्याकडे मागणी?
त्यांच्याकडे मागणी आहे ना आता, हे त्यांनी आमच्याकडे सगळीकडे लक्ष द्यायला काय हरकत आहे? प्रत आम- आपण त्यांना नागरिक म्हणूनच निवडून दिलेलं आहे ना, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे इकडं.
ते म्हणाले होते एक तर बिबट्या राहील नाही तर मी राहील निवडणुकीच्या आधी.
हो.
ते निवडून आले, बिबट्या मात्र राहिला.
हो.
आता म्हणतायत जुन्नर तालुका बिबटमुक्त केला नाही तर आमदारकीचा राजीनामा देईल.
आता त्यांच्या त्या नाही, मी याच्यावर नाही काय विश्लेषण करू शकत, कारण शेवटी त्या पोस्ट आहेत. पण परवा परवा पिंपळवंडीमध्ये पण हे झालेलं दिवसाढवळ्यात तेही पाहिलंय, जुन्नरमध्ये पाहिलंय आणि आत्ता काल हिवऱ्यामध्ये पण पाहिलंय आमच्या इथेच, आणि पहाटे आज आमच्या इथे पण झाले तेच.
पण ज्यांना आपण निवडून दिलंय निवडणुकीपूर्वी ते म्हणालेले वक्तव्य अजूनही ते म्हणतायत मी तालुका बिबटमुक्त करणारच.
हां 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 हां.
ताई, बिबटमुक्त तालुका होणार कसा? समजा आपण जुन्नरचे सगळे पकडले, आंबेगावचं येणार, तिकडून अकोल्याचं येणार, नगरचं येणार, पश्चिमेकडून येणार, म्हणजे ही दिशाभूल नाही?
हो, नाही नाही, ही दिशाभूल आता तो प्राणी आहे, तो सगळीकडे फिरणारच.
नाही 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 लोकप्रतिनिधीकडून दिशाभूल नाही का?
नाही, असं मी म्हणजे त्यांनाही नाही काही म्हणू शकत, कारण त्यांनी नाही त्यांनी स्वीकारलंय ते अंमलात आणायला काही वेळ लागेल ना, असंही नाही मी त्यांची बाजू घेऊन नाही सांगत.
का बरं? मग आपण थांबायचं काय वर्ष?
नाही, आपण तर थांबायचं नाही, आता आपल्या फार एकदम जवळ आल्यावर काय थांबणार आपण.
आता बिबट्या घरात आलाय, मग ते बोलले ते योग्य,
हो. नाही, योग्य नाहीये, पण त्यांनी याच्यावर काहीतरी अंमलबजावणी करावी.
प्रयत्न केले पाहिजे.
हो, करावी.
आमदार शरददादा सोनवणे, बघा ह्या आजींना मी खूप बोलवण्या बोलण्यासाठी प्रवृत्त करतोय, पण आजींचं म्हणणं आहे आमचा आमदार सोनवणेंवर विश्वास आहे.
हा.
शरददादा, आमचाही तुमच्यावर विश्वास आहे, परंतु बिबट्याचे हल्ले प्रचंड वाढतायत. आपण म्हणतायत बिबटमुक्त तालुका मी करणारच, जेव्हा होईल तेव्हा होईल किंवा नाही होईल तेव्हा नाही होईल, परंतु ह्या बिबट्याच्या उपद्रवाने आता जनता त्रस्त झालेली आहे. हे हिवरेतर्फे नारायणगाव देखील बिबट्याचं हॉटस्पॉट बनलेलं आहे, त्यामुळे आपण दखल घ्या, बिबट्यांना पकडण्यासाठी उपाययोजना करा. बिबट्याचे नसबंदीचाही प्रस्ताव प्रलंबित आहे, लाल फितीचा सरकारचा कारभार आहे, आंधळं दळतंय, कुत्रं पीठ खातंय, अशी वन खात्याची कायमशी अवस्था आहे. वन खात्याकडे कर्मचारी कमी आहेत, जे हेल्पर मंडळ आहेत म्हणजे रोजंदारीवर ती येत आहेत, पिंजरा लावतायत, समुपदेशन करतायत, कागदी घोडे नाचवतायत, काढलेला फोटो समुपदेशनाचा त्यांच्या ग्रुपवर टाकतायत, परंतु लोकांच्या पाचवीला बिबट्याचे हल्ले पुजलेले आहेत. शरददादा सोनवणे, तुमच्यावर जनतेचा अजूनही विश्वास आहे, या विश्वासाला तडा जाणार नाही, याबाबतची आपण दखल घ्या. आणि वन खात्याच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, प्रशांत खाडे आता जुन्नर उपविभाग, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूरचे उपवन संरक्षक आहे.
पिंजरा लावला पाहिजे बरं का इथं.
त्यांच्या अगोदर जे अमोल सातपुते होते ते फार उर्मट होते, लोकांशी चांगलं बोलत नव्हते, अशी टीका होत होती. आता खाडे साहेब, तुम्ही जरा पब्लिकमध्ये या, समुपदेशन करा, लोकांच्या काय भावना आहे तेही समजून घ्या. तेजवाडीला घटना घडली, आपण तिथं आला होतात, लोकांचा उद्रेक पाहिलेला आहे. भविष्यकाळामध्ये हा उद्रेक अधिक वाढण्याची शक्य शक्यता आहे.
प्रदीप चव्हाण नावाचे जे वन अधिकारी, वनक्षेत्रपाल एक चांगला अधिकारी आहेत. वन खात खात्याच्या कर्मचाऱ्यांना आपण नाव ठेवत नाही, परंतु अंमलबजावणी होत नाही. लोकांचा जीव आता मेटाकुटीला आलेत. आपल्यासोबत या ताई आहेत. ताई, तुम्ही काय सांगाल, आता बिबट्यांचा उपद्रव वाढलेला आहे, काय करायला हवं,
मी आत्ताच एका पेशंटला म्हणजे त्या हल्ला काल करण्याचा प्रयत्न केला, त्यांनाच भेटून आले मी आता. आमचं पण दिवसाचं बाहेर निघायला भीती वाटते. बाग आहे शेजारी आंब्याची, इथे पण बघतो यांच्या सीसीटीव्हीची फुटेज बघतो, इकडनं वाघ आला तिकडनं वाघ आला ऐकायला येतं. त्याच्यामुळे बाहेर निघायची पण भीती वाटते, शेतात जायची भीती वाटते. इकडून एकटं माणूस फिरू शकत नाही, मुलांना बाहेर खेळा खेळायला जाऊन देता येत नाही.
काय मागणी?
मागणी अशी आहे की त्याच्यापासून आमचं संरक्षण व्हावं यासाठी आमदारांनी प्रयत्न करावे, जसं बोललं तसं करावं.
बोललं तसं करा.
हो,
शरद दादा बघा, सासूबाईंनी तुमची बाजू घेतली, पण सुनबाई म्हणाल्या बोललं तसं वागा.
घरापर घरात घुसायला लागला बिबट्या म्हटल्यावर कशी बाजू घेणार? त्याच्यासाठी प्रयत्न केले तर बाजू घेणार ना.
ताई, तुम्ही काय सांगाल?
मी हेच सांगेन का समजा आज ही लहान लहान मुलं आहे आमची घरात, आता आमची आजी बघा त्यांना चालता पण नाहीत. अचानक समजा पाच सहा वाजता काही पण काम वगैरे असतं माणसांना, समजा जर कोणी नसलं आजी वाट्यावरती बसलेले असतात, हे पण कधी कधी मुंबईला जातात. आमचं किती प्रॉब्लेम आहे, आम्ही समजा काही कामानिमित्त बाहेर घरी घरी बसून जमणार आहे का आता, नाही का नाही. मग त्या समजा आजी बाहेर बसल्या असतात, समजा किती नाही म्हणलं तर झाला केला अटॅक तर काय करू शकते. माणसं पण महत्वाची ना. मला फक्त हेच म्हणायचं की दादांना आम्ही ज्यावेळेस निवडून दिलं बरोबर का नाही, पण मग आता पण दादांनी समजा आमचं सगळ्यांचं संरक्षण हे करणं महत्वाचं आहे का नाही, हेच महत्वाचं आहे, बाकी काय नाही. तेवढंच फक्त जरा पिंजरा वगैरे लावावा, तरच पण भरपूर आहे.
तरस तरस पण आहे तिथं.
आता आम्ही खाली नवरात्राला आहे ना, म्हणजे दांड्या वगैरे खेळत होतो ना, तर आम्ही महिलांचा ग्रुप ग्रुपनी इथपर्यंत आणून पोचत होतो, म्हणजे त्यांची पण आम्ही काळजी घेत होतो. मग असे दादांनी आमची पण काळजी घ्यावा, बाकी काय नाही.
इथे पिंजरा लावला पाहिजे.
पिंजरा लावला पाहिजे ना एक महत्वाचं.
शरददादा सोनवणे आपल्याला लोकांनी खूप आशेने निवडून दिले, आशेची निराशा होता कामा नये. आपण याबाबतची खबरदारी घ्याल. जे कुटुंबातली लहान लहान मुलं आहेत त्यांना सुद्धा बाहेर खेळायला जायला आता मज्जाव केला जातोय. शाळेत सुद्धा पाठवता येत नाही, पालकांना शाळेमध्ये सोडायला जावं लागतं, पुन्हा आणावं लागतं. दादा, लोकांना तुमच्याकडूनच अपेक्षा आहे. अतुल बेनके आमदार असताना त्यांच्यावर खूप टीका व्हायची. त्यांना पिंपरी पेंढार या, या ठिकाणी जर एक महिलेवर बिबट्याने ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस अक्षरशः तिथल्या लोकांचा उद्रेक पाहून अतुल शेठ बेनके तुम्ही इथून जा, तुम्ही बिबट्याचा बंदोबस्त करायला अपयशी ठरलात, अशा प्रकारची टीका झाली होती. अक्षरशः त्यावेळेस अतुल बेनके त्या ठिकाणून निघून गेले होते. आमदारांची अवहेलना करण्याचा त्या लोकांचा उद्देश नव्हता, परंतु बिबट्याचे हल्ले होत असताना जर उपाययोजना काय होत नसेल तर लोकांचा उद्रेक साहजिक आहे. विद्यमान आमदार शरददादा सोनवणे, लोकांना तुमच्याकडनं अपेक्षा आहेत. सरकार तुमचं आहे, केंद्रात सरकार तुमचं आहे, गांभीर्याने उपाययोजना करा, अन्यथा हा उद्रेक केवळ वन खात्याच्या कार्यालयावरच नाही तर आपल्या कार्यालयात सुद्धा एका दिवशी मोर्चा येऊ शकतो. आपण सतर्क राहा, काळजी घ्या, अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, हिवरे तर्फे नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.